अण्णा राऊंड घे ना एक राऊंड अण्णा. किती ते? कर डम्पिंग करा. मग काय बसून ट्रायल मारा असली बसून मारा काय वर. हा वर बसा का तिथं उभा राहा, वर बसा की डायरेक्ट दोघं तिघं बसा सगळं काय.
ए फिरव रे अण्णा, जाऊ दे, घे राऊंड घे, राऊंड मार, राऊंड मार डायरेक्ट. हो रे, राऊंड मार डायरेक्ट. तिला काय मेंटेनन्स वगैरे नाही काय, फक्त गिअर बॉक्सला ऑइल बदली करायचं तेवढं आणि इंजिनची सर्व्हिसिंग तेवढं काय असेल तेच. फॅब्रिकेटेड बॉडी एकदम मजबूत आहे, दोन्ही चाकांना ब्रेक आहेत, पाटा असल्यामुळं लोड बॅलन्सिंग सस्पेन्शन चांगलं राहतं एकदम. पलटी वगैरे व्हायचा काही विषय नाही किंवा चढानं उचलायचा पण काही विषय नाही. आणि चांगलं 500 किलोपासून 1 टनापर्यंत लोड टाकू शकता गाडी क्षमतेनुसार. पर सगळ्याच गाड्याला बनवतो आपण. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी सर्वच प्रकारच्या नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला रिव्हर्स फॉरवर्ड व हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीमवाली two wheeler motorcycle bike trolley आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर 5 बाय 4 फुटाची साईज आहे, दोन्ही चाकांना ब्रेक आहेत, पाठीमागं पाट आहेत, समोर डबल शॉक अप्सर आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे. तर ब्रेकिंग सिस्टीम असल्यामुळे उतारानं वगैरे आरामात उतरू शकतो आपण. तसेच चढानं पण तुम्हाला पूर्ण पलटी वगैरे होण्याचा धोका नाही आहे. ए घे खाली घ्या ना, थांबा. हा नाही खाली घेतल्या उतरा तुम्ही, घे रे खाली घे ना. बसून बघा, बसून बघा डायरेक्ट आतमध्ये का बसून बघा म्हणलं, बसून बघा, चालवून बघा. हे सगळ्याच कामाला चालतंय आपलं. खत बियाणं शेतात न्यायला, चारा बिरा आणायला, दूध डेअरीला घालायला, मार्केटला वगैरे.
किती या जर का असं बनवलं तर शेप
हा हा हे तसं आपण बनवून देतो, सगळ्याच गाड्याला बनवतो. कुठलं मॉडेल असो तुमचं, फक्त चालू कंडिशनला पाहिजे, प्रत्येक मॉडेलला बनवतो आपण डायरेक्ट.
किती क्विंटलची कॅपॅसिटी
त्याचं 1 टनापर्यंत लोड घेते जनरली गाडी, जेवढी ताकद जास्त तेवढी म्हणजे तुमचं वाढण्याची क्षमता जास्त राहते चांगले आणि मजबूत आहे. याला काही मेंटेनन्स नाही तुम्हाला, फक्त खाली डिफरन्शियल गिअरबॉक्सला ऑइल टाकायचं, रिव्हर्स फॉरवर्डला ऑइल टाकायचं फक्त, आणि गाडीची काही सर्व्हिसिंग असेल ती. बाकी फॅब्रिकेटेड बॉडी एकदम मजबूत आहे तुमची.
पळून गेला.
आम्हाला याच्यात लास्ट किती पाहिजे होती?